नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मित्रांनो, राज्याच्या राजकारणातून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसाठी मोठी आनंदाची बातमी या ठिकाणी समोर येत आहे. एका संघटनेच्या अध्यक्षांनी हाती शिवबंधन बांधून शिवसेनेत पक्षप्रवेश केला आहे. तर जाणून घेऊया सविस्तर बातमी. त्या अगोदर तुम्ही जर आपलं राजकीय वादळ यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. तर जाणून घेऊया सविस्तर बातमी. मित्रांनो, छावा स्वराज्य सामाजिक संस्थेचे अध्यक्ष राम घायतिडक पाटील यांनी आज मातोश्री येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात पक्षप्रवेश केला आहे. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी त्यांच्या मनगटावर शिवबंधन बांधून त्यांचे पक्षात या ठिकाणी स्वागत केले आहे. यावेळी पुणे शहर प्रमुख गजानन घायकुडे आणि इतर पदाधिकारी तसेच शेकडो शिवसैनिक व त्यांच्यासोबत आलेले शेकडो कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते. या पक्षप्रवेशामुळे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला नवी बळकटी मिळाल्याचं बोललं जात आहे आणि आगामी येणाऱ्या निवडणुकांमध्ये अशा प्रकारच्या पक्षप्रवेशाने उद्धव ठाकरेंची शिवसेनेची ताकद पुन्हा या ठिकाणी वाढताना दिसत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला या संदर्भात काय वाटतं? या पक्षप्रवेशामुळे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची ताकद वाढेल का आणि आगामी येणाऱ्या निवडणुकांमध्ये त्याचा उद्धव ठाकरे यांना फायदा होईल का? आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.